कोकणातील लोकप्रिय यूट्यूबर जोडी Red soil स्टोरीजमधील शिरीष गवस यांचे शुक्रवारी 1 ऑगस्ट 2025 रोजी दुःखद निधन झाले आहे. शिरीष गवस हे अवघ्या 33 वर्षाचे होते. शिरीष गवस यांनी आपली पत्नी पूजासोबत कोकणातील पारंपरिक रेसिपीजचे व्हिडिओ त्यांच्या राहत्या घरातून बनवायला सुरुवात केली. कोविड काळात त्यांच्या यूट्यूब चॅनलला प्रचंड यश मिळाले. तसेच जगातून त्यांना प्रेम मिळाले आणि काही महिन्यातच त्यांचे 2 लाखाहून अधिक सबस्क्रायबर झाले. पण आता त्यांच्याविषयी एक दुःखद घटना समोर आली आहे. शिरीष गवस यांचे ब्रेन ट्यूमरने मृत्यू झाला आहे. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीवरून 10 दिवसापूर्वी शिरीष गवस हे ठणठणीत होते. अचानक त्यांना चक्कर आली आणि ते जमिनीवर कोसळले. कुटुंबियांनी त्यांना गोव्यातील रुग्णालयात दाखल केले. गोव्यातील रुग्णालयात तपासणी केली असता त्यांच्या मेंदूत ट्यूमर असल्याचे निदान झालं. डॉक्टरांनी त्यांना ऑपरेशन करण्याचे सांगितले. शिरीष गवस यांचे ऑपरेशन झाले. ऑपरेशननंतर त्यांची प्रकृती स्थिर होत असताना मेंदूमध्ये संसर्ग पसरल्याने त्यांचे निधन झाले. शिरीष गवस यांचा पश्चात पत्नी पूजा, 3 वर्षाची लेक श्रीजा व आई वडील असं कुटुंब आहे. परंतु आता या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांचे अश्रू आवरेनासे झाले आहेत.